तर हा आहे खरवस. आणि खरवस तुम्ही बनवलाय का कधी? आणि नसेल बनवला तर चला बघूया आपण खरवस कसा बनवतात ते.
तर हा आहे चीक दूध आणि तो मला माझ्या मैत्रिणीने दिलेला आहे. म्हणजे जेव्हा म्हैस अशी वेळ येते ना तेव्हा चीक दूध निघतो. आणि आज मी तुम्हाला चीक दुधापासून खरवस बनवून दाखवणार आहे. तर चला मग आपण खरवस बनवूया.
तर इथे मी खरवस बनवण्यासाठी ना हे दूध गरम केलेलं आहे चांगलं असं आणि नंतर थंड होऊन दिलेलं आहे. आणि हे दूध मी 4 वाट्या हे दूध घेतलेलं आहे. तर हे दूध आहे ना चांगलं तापवून आणि मग थंड करायचं आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी हे जवळजवळ पाव किलो हा गूळ टाकलेला आहे. तर तुम्ही तुम्हाला आवडीनुसार गूळ टाकू शकता, जसं गोड हवं असेल तसं. पण जास्तीत जास्त जर गूळ टाकलं किंवा जास्त गोड बनवलं ना तर खरवस आपला छान बनतो. म्हणून गूळ किंवा साखर तुम्ही ही जास्तच टाकायची. साखरेपेक्षा ना गुळाचा खरवस हा छान लागतो. आणि साखरेपासून बनवतात पण त्या वड्या बनवल्या जातात. मात्र मला हा जाळीदार खरवस करायचा त्याच्यासाठी मी इथे गुळच वापरलेला आहे. आता गूळ त्या दुधामध्ये चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता गुळाला दुधाला कसा असा पिवळसर असा कलर आलेला आहे. आणि इथे मी जायफळ आणि वेलची पूड टाकलेली आहे आणि ती पण अशी भरपूर प्रमाणात टाकलेली आहे, असा कंजूसपणा नाही करायचा टाकताना. आणि आता बघा 4 वाट्या मी दूध घेतलेलं आहे आणि इथे हा चीक दूध आहे ना हा गाळून व्यवस्थित 1 वाटी घेते. तर चीक दूध कधी पण गाळून घ्यायचा, कारण त्याच्यामध्ये कचरा वगैरे असू शकतो. आता बघा हीच 1 वाटीचं आपण प्रमाण घेतलेलं आहे. ह्या 4 वाट्या दूध त्याच्यामध्ये आपण ही 1 वाटी हा चीक दूध टाकलेलं आहे. आता हे मिश्रण पण पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे गूळ हे चीक दूध अगदी सगळं असं एकजीव झालं पाहिजे, अशा प्रकारे आपण ते मिक्स करायचे आहे. आता मिक्स झाल्यानंतर त्याला आपण मंद गॅसवर ठेवायचं आहे. म्हणजे गॅस आपला जास्त मोठा नाही करायचा, बारीक करायचा आहे. आता इथे माझ्याकडनं पातेलं थोडं लहान झालेलं आहे, तुम्ही ते मोठं पातेलं घ्यायचे आणि त्याच्यामध्ये थोडे हळद टाकून झाल्यानंतर हे आता हे जिरं असं वाटून टाकलेलं आहे आणि थोडं आटल्यानंतर झाकण ठेवलं आहे, मग वाफ येऊन दिलेले आहे आणि आपला हा छानपैकी असा जाळीदार खरवस आता बनलेला आहे. तर तुम्ही जर कधी बनवला नसेल तर अशा प्रकारचा खरवस एकदा नक्की करून बघा, तुम्हाला तो नक्कीच आवडेल. आणि जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग परत भेटूया.